नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. माजलगाव शहरातील मेहबूबनगर येथील नागरिकांना नगर परिषदेने ठेवले विकासापासून वंचित. माजलगाव शहरातील मेहबूबनगर येथील नागरिकांना नगर परिषदेने विकासापासून वंचित ठेवले आहे. नगर परिषदेचे मेहबूबनगर भागातील विकासाकडे दुर्लक्ष झाल्याने नागरिकातून संताप व्यक्त केला जात आहे. मेहबूबनगरची वार्ड रचना नसल्याने या भागात पाईपलाईन, रस्ते विकास, गटारींची सोय आदी मूलभूत सोयी सुविधा मिळाल्या नाहीत. पावसाळ्यात नागरिकांच्या घरात पाणी शिरत आहे, त्यामुळे गोरगरिबांचे संसार उघड्यावर पडत आहेत. मेहबूबनगर भागातील रस्ते विकास न झाल्याने सर्वत्र चिखल साचले आहे. नागरिकांना, महिलांना, विद्यार्थ्यांना चिखलातून रस्ता शोधावा लागत आहे. मेहबूबनगर व चांदणी ग्राउंड येथील नागरिकांचे मोठे हाल सुरू असून नगर परिषदेने या भागातील विकास कामांना प्राधान्य देऊन मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध कराव्यात अशी मागणी नागरिकातून केली जात आहे. अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलनाचा इशारा या भागातील नागरिकांनी दिला आहे. रयत संवादसाठी नाजेर कुरेशी, माजलगाव, बीड. कुमारी दक्षा सैदाप्पा धोडमनी हिच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक Republican Party of India Athawale गटाचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय Saidappa Zalki, Republican Party of India Athawale गट दुधनी शहराध्यक्ष माननीय Gorakhnath Dhodmani, R P I Muslim Aghadi Dudhni शहराध्यक्ष मेहंदीमिया जिडगे, जी एम ग्रुप संस्थापक गुरुशांत मगी, वेणू केशवन, संतोष जन्ना, गुरु धोडमनी, खाजप्पा लोडे, गौतम सक्करगी, सैदाप्पा हादिमनी, अनिल गायकवाड, गौतम शिंदे व माननीय गोरखनाथ धोडमनी मित्र परिवार, दुधनी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर.